विजयाचं श्रेय प्रथम मी नांदेडच्या मतदारांना देतो ज्यांनी आमच्यावर विश्वास व्यक्त पुनश्च केला आणि भाजपच्या हातामध्ये पहिल्यांदा ही महानगरपालिका सोपवली त्याबद्दल नांदेडच्या जनतेचे लाख लाख आभार त्याचबरोबर या देशाचं नेतृत्व करणारे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ आता देवेंद्र फडणवीस जी यांच्याबद्दल विश्वास व्यक्त केलेला आहे लोकांनी जरूर आमच्यावर विश्वास व्यक्त करत असताना माझे असंख्य कार्यकर्ते हे सुद्धा विजयासाठी तेवढेच इन्वॉल्व होते की त्यांनी मेहनत खूप घेतली म्हणून त्यांचे मी आभार मानतो साहेब ज्या युतीसाठी तुम्ही शिवसेनेला आठ ते दहा जागा देऊ केल्या होत्या पण त्यांनी युती केली नाही आणि आता तिथं तुम्ही देऊ केल्या कितक्या जागा आल्या होत्या चार आल्या काय म्हणताय तुम्ही जितक्या जागा देणार होता तितक्या जागा आलेल्या इतक्या जागा आल्या नाहीत म्हणून त्यापेक्षा निम्मी आल्या पण त्यांनी आम्ही तर त्यांना सांगितलं होतं ज्यावेळेस त्यांची चर्चा आमच्याशी सुरू होती त्यावेळेस डी पी सावंत होते राजूरकर होते आमचे चैतन्य बापू होते त्यांना सांगितलं होतं की मी आठ ते दहा जागा तुम्हाला निश्चित देऊ ते करत असताना बरीच कसरत होती परंतु आमच्या कार्यकर्त्यांना थोडंसं सा बाजूला सारून सुद्धा आम्ही द्यायला तयार होतो पण त्यांनी आमचं ऐकलं नाही दुर्दैवाने ठीक आहे पण आपण पाहिलं युती झाली असते तर कदाचित त्यांनाही त्रास झाला नसता युती युती न होण्यामागे कोणाचा काय मला सांगणं कठीण आहे त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे परंतु आम्ही स्पष्ट आमची भूमिका होते आम्ही त्यांना सोबत घ्यायची तयारी होती कल्याण करायला म्हणणं असं होतं की मी साडेचार हजार कोटी रुपये खर्च केले आणि फक्त तिथे तीन जागा सव्वाशे काम करणं कशासाठी निधी खर्च केला म्हणतो निधी म्हणजे इलेक्शनसाठी खर्च केला त्यामुळे आम्ही सुद्धा या जिल्ह्याचं आज नाही गेल्या चाळीस वर्षापासून मी जिल्ह्याचं नेतृत्व करतो राज्याचं मी नेतृत्व केलेलं आहे जिल्ह्यात सुद्धा विकासाच्या कामाला आम्ही लोकांनी काम केलेलं आहे परंतु निवडणूक हा वेगळाच विषय आहे लोकांना राजकीय स्थैर्यसोय लागत असतं आणि केंद्रात आणि राज्यामध्ये सरकार जी बी जे पीचं आहे त्या सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याला अधिकचा पैसा मिळेल विकासाच्या कामाला चालना मिळेल मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषणामध्ये विषय स्पष्ट केलेले आहेत त्या अनुषंगाने पुढची वाटचाल आपल्याला करता येईल तो अँगल लोकांच्या मनामध्ये होता आणि म्हणून त्यांनी भाजपच्या बाजूने कौल दिलेला आहे राष्ट्रवादीच्या आंदोलन वैयक्तिक टीका केली आहे त्यांना विचारा काय झालं त्याचं काँग्रेस दहावर थांबली शिवसेनेला चार जागा भेटल्या आणि एन सी पीला फक्त दोन म्हणजे तुमच्यासोबत तुमच्या विरोधात लढले कोण मग त्यांना दुसरं मलाच माहीत नाही आम्ही तर जे समोर जे आमच्या विरोधात ते आमच्या विरोधात जे आमच्या विरोधात लढले ते आमच्या विरोधात हीच आमची भूमिका आहे ठीक असं आहे काँग्रेसची स्पेस कोणीतरी घेणारच होत काँग्रेसच्या बद्दल ज्या लोकांना अपेक्षा होती काँग्रेस काय परफॉर्म करेल हे लोकांना कळलं की काँग्रेस आता विरोधी पक्ष म्हणून सुद्धा ताकदीने उतरू शकत नाही याची ज्यावेळेस लोकांना परिस्थिती आली त्यावेळेस त्यांनी पर्याय एम आय एम लावडलं स्पष्ट म्हणावं लागेल महापौर पदावर दावा केला त्यांना केवळ चार आणि एक जागा मिळालेली राष्ट्रवादीला केवळ हे के कसं नाही असं आहे की दावा करणं सोपं आहे पण दावा करण्यात आपण विसरतो हो की तेवढं संख्याबळ आपल्याकडे आलं पाहिजे आज आम्ही कधीही दावा कुठलाही अगोदर केलेला नाही पण आज आमचं बहुमत असल्यामुळे निश्चित आमचा दावा राहणार कारण महापूर आमचा झाला पाहिजे हीच आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आमच्याकडे संख्या बळ्या लक्ष पुढचं काय आता एम आय एम ची चौदा सीट आले सर नांदेडमध्ये दोन हजार बारा मध्ये आले होते सतरा मध्ये संपली होती एम आता पुन्हा चौदा सीट नांदेडमध्ये आले असं मी तुम्हाला मगाशी स्पष्ट केलं की मायनॉरिटीज को ये भरोसा नहीं है की काँग्रेस उनको समर्थन देकर उनका कुछ काम कर सकती है ऐसा भरोसा लोगों लोगो नहीं रहा इसीलिए ने जो कांग्रेस की स्पेस थी वो एम ने ले ली और जो लगा था कि राष्ट्रवादी लेगी स्पेस वो कुछ हुआ नहीं राष्ट्रवादी को वोट नहीं मिले वरना एक ही जगह जो आती है बड़ी मुश्किल से वो भी नहीं आती थी तो लोगों को जो स्पेस दिखी, उन्होंने पसंद किया एम आई एम को भाजपा एम आई एम ला सपोर्ट किंवा एमआयएमचा सपोर्ट घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही विरोधी पक्षात बसणार त्यांना विचारा मला माहित नाही जिल्हा परिषद परिषदमध्ये काय जिल्हा परिषद ताकदीने लढवू आणि जिल्हा परिषद भाजपच्या ताब्यात येईल याकरता पूर्ण ताकदीने आमचे नेते कार्यकर्ते सर्व कामाला लागतील दोन आघाड्या थांबल्या होत्या अठरामध्ये एक सात मध्ये दोन्ही पडल्या सर विकास आघाडी ठीक आहे त्यांनी प्रयत्न केला त्या ठिकाणी आणि काँग्रेसने त्याला जवळ केलं नाही पण त्यांनी स्वतःच दुखवते भाजपकडे यायचा प्रश्नच नव्हता त्यांना आघाडी त्यांनी फक्त तर काँग्रेसने तिकीट दिले असते कधी का काँग्रेसने गेले असते ते पण काँग्रेसने नाकारलं मग त्यांना आघाडी उभा करावं लागली पण यश यश आलं नाही त्यांना धन्यवाद okay, थँक्यू